NDT न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. नंदुरबार येथे चोरट्यांनी एटीएम मशीन नेले चोरून, लाखोंची रक्कम लंपास. shahada शहरातील प्रेस मारुती मैदानावर ऍग्रो वर्ल्ड कृषी प्रदर्शन. नंदुरबार तालुक्यातील रानाळेमध्ये 250हून अधिक भक्तांना विषबाधा. आदिवासी मुलांना जातीवाचक शिवीगाळ करून जबर मारहाण, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. आता सविस्तर बातम्या. नंदुरबार शहरातील करण चौफुली भागात असलेले एटीएम मशीनच चोरट्यांनी पळून नेल्याची घटना गुरुवारी पहाटे घडली. एटीएममध्ये सुमारे 26 लाख रुपयांचा भरणा बुधवारी करण्यात आलेला होता. त्यातील किती रक्कम लंपास झाली याबाबत तपास सुरू होते. दरम्यान शहरापासून 5 किलोमीटर अंतरावरील दहीदुले शिवारात एटीएम मशीन कटर मशीनने तोडलेले आढळून आले. दिवसभरात किती रक्कम त्यातून काढली गेली व चोरट्यांनी किती रक्कम लंपास केली याची पडताळणी करण्याचे काम सुरू होते. तरी साधारणतः 20 लाखपर्यंतची रक्कम चोरीला गेल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. चोरट्यांनी एटीएम फोडताना CCTV कॅमेरे देखील तोडल्याचे आढळून आले. याबाबत उशिरापर्यंत नंदुरबार उपनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. NDT news bureau, Nandurbar. Shahada शहरात मध्यभागी असलेले प्रेस मारुती मैदानावर maharashtra शासन कृषी विभागामार्फत दिनांक 23 फेब्रुवारी ते 26 फेब्रुवारीपर्यंत कृषी प्रदर्शन चालू राहणार आहे. या प्रदर्शनात कृषी विभागातील जवळपास सर्वच पिकांची औषधी फवारणी, साध सामग्री व पिकांची माहिती शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे.
नमस्कार, आपण ॲग्रो वर्ल्ड कृषी प्रदर्शन shahada येथे आयोजित कृषी प्रदर्शनामध्ये निर्मल सीड्स प्रायव्हेट लिमिटेड पाचोरा या कंपनीच्या दालनात आहोत. निर्मल सीड्स 35 वर्षापासून शेतकऱ्यांच्या सेवेत काम करते. शेतकऱ्यांसाठी बीज प्रक्रिया, ठिबक सिंचन किंवा आळवणीद्वारे शेतकरी याचा उपयोग करू शकतो. शेतकरी रासायनिक खतं, रासायनिक कीटकनाशक आणि रासायनिक बुरशीनाशकाचा अतिवापर केल्यामुळे शेतीची पोत खालावलेली आहे आणि जे वर्षानुवर्ष शेतकरी रासायनिक खतं वापरतायत त्याच्यातला फॉस्फरस आणि इतर अन्नद्रव्य जमिनीत फिक्स होतात. रायझामिका जर वापरलं तर त्याच्यामुळे ते पिकाला उपलब्ध करण्याचं काम हे रायझामिका करत असतं. याचं प्रमाण एकरी 100 ग्रॅम असतं आणि हे शेतकऱ्यांच्या एवढ्या पसंतीस आलेलं आहे की आमच्याकडे याची मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे.
NDT न्यूजसाठी जगन ठाकरे, shahada.
नंदुरबार तालुक्यातील रनाळा गावात जवळपास 250हून अधिक भक्तांना विषबाधा झाल्याची घटना समोर आली आहे. रनाळा येथे बाळूमामाच्या भंडाऱ्यात आसपासच्या परिसराचे भाविक हे जमले होते. भाविकांनी भंडाऱ्यात भगर, आमटी आणि दुधाचे सेवन केल्यानंतर अचानक रात्री 3 वाजेच्या सुमारास जवळपास 250 भक्तांना उलट्या, जुलाब आणि मळमळ व्हायला सुरुवात झाली. 150हून अधिक भाविकांना रनाळा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते व 40 भाविकांना नंदुरबार जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. भाविकांवर उपचार सुरू असून सर्व रुग्ण हे धोक्याच्या बाहेर असल्याची माहिती देखील प्रशासनाने दिली आहे.
बाळूमामाची पालखी रनाळा ह्या गावी पोहोचल्यानंतर तिथे भंडारा करण्यात आला. भंडाऱ्यात भगर आणि दूध याचं जेवण होतं. साधारणतः 200 ते 250 लोकांनी ते जेवण घेतलं. त्यापैकी काही लोकांना 9 वाजता त्यांनी जेवण केलं साधारणतः, आणि 2 ते 3च्या दरम्यान, पहाटे 2 ते 3च्या दरम्यान त्यांना मळमळ व्हायला लागली, चक्कर यायला लागले, वॉमिटिंगसारखं व्हायला लागलं. त्यामुळे त्यांना रनाळा येथील ग्रामीण रुग्णालयात भरती करण्यात आले. तिथून त्यांनी ही पेशंट्स जिल्हा सामान्य रुग्णालय किंवा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नंदुरबार येथे रेफर केलेत. इथे आता सध्या ह्या घडीला जो 40 पेशंट्स इथे ॲडमिट झालेले आहेत. जागा नसल्यामुळे आम्ही हा नवीन वॉर्ड तयार केलेला आहे, जेणेकरून त्या सगळ्या रुग्णांची योग्य काळजी घेतल्या जाईल. काही रुग्ण मेडिसिन फिमेलमध्ये आहेत, काही मेडिसिन मेलमध्ये ॲडमिट आहेत, काही कॅज्युअलिटीमध्ये आहेत. तर निरोप मिळाल्याबरोबर आमच्या डॉक्टरांची सगळी चमू, डॉक्टर, कर्मचारी, परिचारिका, वैद्यकीय विद्यार्थी, JR1, JR2, अन्य कर्मचारी सगळ्यांची टीम लगेच सज्ज झाली आणि ह्या सर्व रुग्णांची योग्य प्रकारे काळजी घेण्यात आली. त्यामुळे आता आज मितीला या घडीला सगळे रुग्ण स्टेबल आहेत, स्थिरावलेले आहेत, त्यांची प्रकृती सगळ्यांची चांगली आहे.
NDT न्यूजसाठी जगन ठाकरे, shahada. shahada तालुक्यातील औरंगपूर येथील 5-6 आदिवासी मुलांना हरभऱ्याच्या शेंगा तोडल्या म्हणून मामा मोयदा येथील लड्डू पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून जबर मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. नेमकं काय घडले ते आपण पाहूया.
shahada तालुक्यातील औरंगपूर येथील आमच्या आदिवासी 5-6 मुलांना मामा मोयदा येथील लड्डूबाई पाटील व त्यांच्या काही सहकाऱ्यांनी त्यांच्या शेतातून हरभऱ्याच्या शेंगा तोडल्या म्हणून राग येऊन लाथाबुक्क्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून त्यांना जबर मारहाण केलेली आहे. त्या विरोधात आमच्या मुलांनी shahada पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 अन्वये त्या आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, त्यांना कायदेशीर कारवाई पोलीस प्रशासनाने करावी या मागणीसाठी आम्ही आदिवासी समाजाचे बांधव इथं shahada पोलीस ठाण्यात जमलेलो आहोत. या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई पोलिसांनी करावी अशी आमची मागणी आहे. या कारवाईत जर पोलिसांनी कुचराई केली, टाळाटाळ केली तर आम्ही shahada पोलीस ठाण्यासमोर आदिवासी समुदायातर्फे इथं आंदोलन करण्याच्या पवित्र्यात आहोत. म्हणून तात्काळ या आरोपींवरती कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे.
NDT न्यूजसाठी जगन ठाकरे, shahada.